फ्रेंड्स, वडापाव म्हटलं का लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडती वस्तू आहे आणि महाराष्ट्रीयन लोकांची तर एकदम फेमस असा पदार्थ म्हणजे वडापाव आहे. तो सगळ्यांनाच आवडतो आणि खास करून तर बऱ्याच जणांना तर बाहेरचाच आवडतो. घरचे का नाही आवडत? कारण घरी बनवले म्हणजे ते बऱ्याच वेळेस असे तेलकट होतात. तर आज आपण ती एक ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला का ज्याच्याने आपले वडे अजिबात तेलकट होणारही नाही, म्हणजे कमीत कमी तेलकट होतील आणि त्याच्यासोबत मस्त अशा दोन फ्लेवरच्या चटण्या ज्या गाड्यावर भेटतात किंवा स्टॉलवर तुम्हाला भेटतात अशाच पद्धतीच्या अशा मस्त चटण्यांची रेसिपी आणि वडा, गरमागरम वडा, त्याच्यासोबत मिरची, अशी ही आपली आजची रेसिपी तयार होणार. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी 1 किलो बटाटे घेतलेले, ते आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि शक्यतो नवा बटाटा घ्या, जुना बटाटा जरा चिकट असतो, त्याच्याने नवाच बटाटा घ्या आणि तो धुवून घ्या व्यवस्थित आणि नंतर कुकरमध्ये कमीत कमी आपल्याला 3 शिट्ट्या घेऊन तो उकडून घ्यायचा आहे चांगला आणि थंड होऊन नंतर मग आपल्याला त्याची साल काढून ठेवायची आणि नंतर मग पुढे आपण हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची. तर हिरवी मिरची 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी आणि एक मोठा अद्रकचा तुकडा आणि एक मोठी लसणाची कांडी अशी सोलून घेतलेली आहे आणि मस्त त्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. तर ही पेस्ट आपल्याला बटाट्याची जी आपण भाजी बनवणार आहोत तर त्यासाठी रेडी करून ठेवायची. आता एका बाउलमध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेले, जे आपलं घरचं बेसन पीठ असतं डाळीचं ते घेऊ शकता किंवा तुम्ही मार्केटमधलं असलं तरी ते घेऊ शकता. तर बेसन पीठ घेतलेलं आहे, मग त्याच्यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि ओवा टाकायचा आहे, पाव चमचा ओवा टाकायचा, हातावर असा चोळून टाकायचा आहे म्हणजे त्याची स्मेल छान येते आणि ओवा टाकल्यामुळे बऱ्याच वेळेस ॲसिडिटी होत नाही. आणि शक्यतो वडे करताना एक चुटकीभरच सोडा टाकायचा, जास्त सोडा टाकायचा नाही आहे, कारण जर तुम्ही जास्त सोडा टाकला तर मग तुमचे वडे हे तेलकट खूप तेल पितील आणि मग ते ऑइली होतील सगळे आणि मग ते खाताना त्रास होईल. तर शक्यतो तुम्ही एकदम मोजून चुटकीभरच सोडा टाकायचा आहे आणि जेवढं पीठ तुम्हाला फेटता येईल तेवढं फेटून घ्यायचं आहे आणि कमीत कमी नंतर हे 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायचं. आता आपले बटाटे उकडून झालेले, सोलून झालेले. मग आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे, त्याच्यात मोहरीची फोडणी देऊन घ्यायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि मगच आपल्याला जिरे टाकायचे. का बऱ्याच बायका काय करतात, मोहरी टाकून देतात त्याच्यासोबतच जिरे टाकतात, तर तसं करायचं नाही. अगोदर मोहरी चांगली तडतडू द्यायची, मोहरी फुटली तर मग त्याचीच फ्लेवर छान येतो. मग नंतर आपल्याला त्याच्यात जिरे टाकायचे, कढीपत्त्याचे 5-6 पानं टाकायचे आणि हिरवी मिरची, लसूण, अद्रकची जी पेस्ट बनवली आपण ती टाकून घ्यायची आणि छान अशी परतू द्यायची. गॅस कमीच ठेवायची आणि चांगली परतू द्यायची व्यवस्थित. मग आता ही आपली परतून झालेली, त्याच्यात हळद टाकायची आणि थोडासा हिंग टाकायचा आहे आपल्याला. हिंगामुळे पण आपल्या भाजीला फार छान चव येणार आहे. कांदा वगैरे काहीच टाकायची गरज नाही, आपण ही झटपट वड्यांसाठी ही भाजी बनवणार आहोत. मग आता जे बटाटे आपण उकडून ठेवलेले ते असेच हाताने मॅश करून टाकायचे, असे कुस्करून टाकायचे, ते काही कापत बसायचं वगैरे टाईमपास करायचा नाही, झटपट असं हाताने कुस्करून टाकून घ्यायचे ते आणि कमी गॅसवरच ही भाजी आपल्याला चांगली परतवून घ्यायची. आता हे बटाटे सगळे असे मी कुस्करून घेतलेले, खालीवर करून घ्यायचे. आता मस्त जी भाजी आपण झालेली ती अशी मस्त खालीवर करून घ्यायची, चांगली मिक्स करायची, म्हणजे त्याच्यात मिरची आपली चांगली मस्त मिक्स होईल. आणि मग वरून आपल्याला त्याच्यात धना पावडर टाकायची आणि अर्धा लिंबू आपल्याला पिळून टाकायचे. धना पावडर आणि लिंबू याच्यामुळे जी आपण बटाट्या वड्यांसाठी जी भाजी बनवली तर त्याची टेस्ट एकदम वेगळीच येणार आहे आणि जशी तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये किंवा बाहेर भेटते तशीच आपली ही वड्याची भाजी चटणी तयार होणार आहे. तर मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार आणि मग पुन्हा आपण एकदा ही भाजी चांगली खालीवर करून कमी गॅसवर कमीत कमी 5 ते 7 मिनटं आपल्याला ही भाजी चांगली परतवायची, म्हणजे ते बटाट्यांमधलं मॉइश्चरायझर आहे ते कमी होईल आणि नंतर मग ती भाजी आपल्याला थंड व्हायला ठेवून द्यायची. मग तोपर्यंत आपल्याला चटणी तयार करायची. तर हिरव्या चटणीसाठी मी काही पुदिन्याची पानं आणि काही कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी, त्याच्यात 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या आणि 1 लिंबाचा रस आणि मीठ हे टाकून घ्यायचे आणि ही हिरवी चटणी आपल्याला तयार करून घ्यायची. तर चांगले पाणी टाकून आपल्याला त्याची चांगली बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही अशी मी मिक्सरमध्ये दळून घेतली ही चटणी, तर अशी मस्त आपली ही हिरवी चटणी तयार झालेली. जेवढी कोथिंबीर तेवढाच पुदिना घ्यायचा आहे, नसला पुदिना तर नुसती कोथिंबीरची पण छान होते. तर अशा पद्धतीने आपल्याला ही चटणी तयार करायची. मग आता मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जे आपल्याला बेसन पीठ आहे आपण वड्यांसाठी भिजवलेलं, त्याच्यात 1 चमचा गरम तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जे वडे आपले तयार होतील ते चांगले खुसखुशीत होतील. आणि नंतर ते तयार झाल्यावर ते पीठ मिक्स केल्यावर अशा गरम तेलात आपल्याला असे वडे सोडून घ्यायचे, असे बुंदीसारखे असे हाताच्या बोटांनी असे सोडून घ्यायचे. म्हणजे ही आपण जे वडे तळणार आहे हे बारीक बारीक बुंदीसारखे, तर ते आपल्याला चटणीला लागणार आहे. मग हे अगोदरच गरम तेलात आपल्याला हे तळून घ्यायचे आणि असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत एक साईडला काढून ठेवायचे अशा पद्धतीने. तर आता मस्त हे असे क्रिस्पी आतले कुरकुरीत तयार झालेले. मग आता हे मिक्सरमध्ये आपल्याला याची चटणी बनवायची, ते थंड होऊ द्यायचे आणि मग मिक्सरच्या भांड्यात, छोट्या चटणीच्या भांड्यात टाकून घ्यायचे. त्याच्यात पुन्हा आपल्याला एक मोठी लसणाची कांडी ती सोलून ते लसूण टाकायचं आहे, जिरे टाकायचे अर्धा चमचा आणि लाल तिखट टाकायचे चवीनुसार. तुम्हाला पाहिजे जसं तिखट लागत असेल तसं तुम्ही लाल तिखट टाकू शकता. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार त्याच्यात आणि मिक्सरमध्ये चांगली बारीक चटणी तयार करायची त्याच्यात. मग आता मीठ टाकून घेऊ चवीनुसार आणि मस्त आपण ही चटणी तयार करून घेऊ. तर अशी बारीक असं चांगली दळून घ्यायची, पाणी न टाकता कोरडी दळायची, म्हणजे ही आपली वड्यासोबतची चटणी जी बाजारात मिळते तशी आपली ही चटणी तयार होती. गाड्यावाल्यांकडे जी चटणी भेटते तशीच आपली ही चटणी मस्त तयार होते. तर ही चटणी आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ. आता चटणी आपल्या दोघी झालेल्या आहे, बटाट्याची भाजी आपली थंड झालेली आहे. मग त्याच्यात वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे असे हातात बसतील अशा हिशोबाने आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे ते बटाट्याच्या भाजीचे, म्हणजे आपल्याला वडे तळायचे आहे. तर अशा पद्धतीने मग तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे लहान मोठे असे आपले गोळे तयार करून घ्यायचे. ते मीडियम साईजचे केलेले मी सगळे. तर जवळजवळ माझे असे 12 ते 13 असे 1 किलो बटाट्यांमध्ये असे गोळे तयार झालेले. तर कमीत कमी 5 माणसांसाठी हे वडे भरपूर होतात. आता हे पीठही भिजवून झालेलं आहे, सगळं झालेलं आहे आपलं रेडी. आता तेल पुन्हा आपण चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मी थोडंसं अगोदर ते वडे तळायला गरम केलेलंच होतं, मग तसं माझं तेल कोमटच होतं, मग मी लगेच पुन्हा गॅस पेटवला आहे. आणि आता हे वडे अशा पद्धतीने हातावर पुन्हा एकदा गोळा करून घ्यायचा आहे गोलसर आणि असाच बेसन पिठात टिप करायचा आहे आणि मग लगेच कढईत असा सोडायचा आहे. अशा हलक्या हाताने सोडायचा आणि वरच्यावरच सोडायचा आहे, कढईमध्ये हात बुडवायचा नाही आहे, तर वरच्यावरच सोडून घ्यायचे अशा पद्धतीने. मग जसं तुम्हाला शक्यतो वडे तळताना तुम्ही पसरट कढई घ्या, म्हणजे त्याच्यात वडे तुमचे जास्त बसतील आणि मस्त व्यवस्थित असे तळले जातील. आता ह्या कढईमध्ये माझी पसरट कढई असल्यामुळे त्याच्यात कमीत कमी 4 वडे बसलेले तुम्ही बघू शकता. आणि फुल गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे, पण मग शक्यतो जास्तही फुल ठेवायचं नाही, तेल जास्तही तापवायचं नाही, कारण मग काय होईल, वरून आहे ना तुमचं पीठ आहे ना पटकन भाजले जाईल किंवा तळले जाईल आणि आतून आहे ना ते कच्चं राहतं. तर शक्यतो मीडियम गॅस ठेवा आणि छान असे आपले वडे तळा, म्हणजे 2 मिनटं तरी आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असे तळून घ्यायचे. आणि याच्यात हळद टाकायची नाही अजिबात या पिठामध्ये, कारण हळद जर टाकली तर मग तुमचे वडे हे लालसर तयार होतील. तर असे मस्त हे आपले बघू शकता तुम्ही गरमागरम हे वडे तयार होत आहे. आणि मग हे पूर्ण आपल्याला अगोदर सगळे वडे अशाच पद्धतीने सगळे तळून घ्यायचे आणि पुन्हा एकदा नंतर ज्यावेळेस आपल्याला गरम गरम खायचे पुन्हा एकदा तेलात टाकून तर 2 मिनटं फुल गॅसवर असे डबल तळून घ्यायचे. म्हणजे ते वडा तुम्ही जसे रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये गाडीवर जे वडे भेटतात त्याच पद्धतीने असे वडे तयार होतात. आणि नंतर मग मिरच्या तळायच्या आपल्याला, हिरव्या मिरच्याला एक एक कट देऊन पुन्हा असे झाऱ्याने हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आणि मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यावर. तर बघू शकता तुम्ही अशी मस्त आपली ही वडापावची रेसिपी तयार झालेली छान. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही वडापावची रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट असे आपले ही 2 चटण्यांसोबत आपले हे वडापावची रेसिपी तयार होते. तर आता आपण हा पाव कापून घेऊ. तुम्ही असे रेडीमेड बाजारातून पाव आणलेले असे मोठ्या आकाराचे पाव घेऊन घ्यायचे, तुम्हाला पाहिजे तसे भेटेल. आणि त्याला अशी ग्रीन चटणी लावून घ्यायची. अगोदर जी आपण कोथिंबीर पुदिन्याची चटणी बनवली आहे ती लावून घ्यायची. मी आता ही लहान मुलांसाठी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी कमी कमी चटणी लावली. तुम्हाला जर मोठे माणसं खाणारे असेल तर तुम्ही जास्त चटणी लावू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही चटणी लावू शकता. तर अशा पद्धतीने आपली ही वडापाव तयार झालेला आहे. तर मस्त असा टेस्टी आणि एकदम चविष्ट अशी तुम्ही बाजारातलेही वडापाव खायची विसरून जाल अशी आपली ही टेस्टी आपली वडापावची रेसिपी तयार झालेली. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती, आणि नक्की करून बघा तुमचे वडे छान.